Hello my dear students.
Hi teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind game.
Mind Game, correct. आज आपण बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ खेळणार आहोत. Ready for the game?
Yes, teacher.
Okay, then let's play a game. पहा तुमच्यासमोर काय आहे. थोडासा वेगळा गेम आज आणलेला आहे मी तुमच्यासाठी. इथे मी नंबर तयार केलेला आहे. Seventy seven minus seventy seven is equal to seventy seven. तुम्हाला कळलंच असेल की हे समीकरण चुकीचं आहे. चुकीचं आहे ना? कारण की seventy seven minus seventy seven answer काय यायला पाहिजे होतं? शून्य, झिरो यायला पाहिजे होतं. म्हणजे याच्यामध्ये काहीतरी चुकलेलं आहे आणि ते तुम्हाला काय करायचं आहे? करेक्ट करायचं आहे समीकरण. हे इक्वेशन तुम्हाला करेक्ट करण्यासाठी मी देणार आहे चान्स दोन. किती चान्स? दोन. कोणत्या पण दोन स्टिक हलवून तुम्ही हे समीकरण बरोबर मला करून दाखवायचं आहे. समजला गेम? ओके, चला शिवराज पुढे उभा आहे. शिवराजपासून सुरुवात करूया. रेडी शिवराज? ओके, स्टार्ट बेटा. Okay okay seventy seven minus seventy seven is equal to किती आन्सर आलं?
Zero.
Zero. Very good, अगदी बरोबर त्याने केलेलं आहे. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
एक दोन सुंदर, एक दोन बढिया, एक दोन झकास.
व्हेरी गुड. बघा अतिशय छान. अजून वेगळ्या पद्धतीने सुद्धा याचं उत्तर येतंय. बघू ते कोणाला जमतंय का. ठीक आहे शिवराज बेटा, आहे तसंच ठेव पुन्हा. समर्थ बेटा ready?
Yes, teacher.
Okay, start बेटा. बघूया समर्थला जमतंय का. ओके, वन चान्स झालेला आहे समर्थचा. आणखीन एक चान्स आहे समर्थकडे. ओके, चला समर्थला जमलंय का? नाही. बघा seventy seven minus seventy seven आणि इकडे तर नाही काही, कोणताच डिजिट तयार झालेला नाही. चला काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव समर्थ. सुंदरम बेटा रेडी?
Yes.
Okay, start बेटा. बघूया सुंदरमला जमतंय का. ओके ओके, बघा सुंदरमनी काय केलेलं आहे, इथे घेतलेला आहे. काय नंबर तयार केला आहे? Zero zero minus seventy seven is equal to seventy seven. हे सुद्धा करेक्ट नाही येते आन्सर याचं सुद्धा, पण त्याने प्रयत्न केलेला आहे, थोडंसं वेगळा विचार केलेला आहे. ओके, गुड सुंदरम. पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. वीरभद्र बेटा रेडी?
Yes, teacher.
Okay, start बेटा. बघूया आता वीरभद्रला जमतंय का. ओके, फर्स्ट चान्स झालेला आहे वीरभद्रचा and second chance. Okay Veerbhadra, आता काय बनवलं हे समीकरण? झालंय का करेक्ट? करेक्ट झालंय का? नाही झालेलं. ओके, इथे काय लिहिलंय त्यांनी? हे काय आहे? Minus minus zero seventy seven आहे. हे काही म्हणजे करेक्ट वाटत नाही. चला ठीक आहे, काही हरकत नाही. वीरभद्र पुन्हा आहे तसंच ठेव. किरण बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे हा किरण कुमारीचा. ओके, किरणनी एक चान्स झालेला आहे. किरण, आणखीन एक चान्स राहिलेला आहे तुझ्याकडे, लास्ट चान्स. ओके किरण, झाले दोन चान्स बाळा तुझे आता. दोन चान्स झालेत, आता तीन चान्स घेतलेत किरण तू. ठीक आहे, ओके. चला, किरण कुमारीने बनवलेलं आहे, पण हे पण काही करेक्ट इक्वेशन तयार झालेलं नाही. चला, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव किरण कुमारी. समृद्धी बेटा ready?
Yes, teacher.
Okay, start बेटा. बघूया आता समृद्धीला जमतंय का. ओके, फर्स्ट चान्स झालेला आहे समृद्धीचा अँड सेकंड चान्स. ओके, बघा समृद्धीने काय तयार केलेलं आहे. One zero ten, ten minus seventeen, पण त्याचा आन्सर सेवन्टी सेवन येतं का? तर नाही येत. काही हरकत नाही समृद्धी, पण तू प्रयत्न छान केला बेटा. पुन्हा आहे तसंच ठेवूयात आपण आणि इतरांना चान्स देऊया. कार्तिकी बेटा रेडी?
Teacher.
Okay, start बेटा. बघूया कार्तिकीला जमतंय का आता. Okay Kartiki, first chance and आणखीन एक चान्स आहे कार्तिकीकडे. ओके, कार्तिकीने दुसरा पण चान्स घेतलेला आहे. बघा काय तयार झाले इक्वेशन पाहूया आपण. सेवन्टी सेवन मायनस झिरो, किती आन्सर आलं? सेवन्टी सेवन. म्हणजे सत्याहत्तर मधून शून्य वजा केल्यावर किती उत्तर येणार आहे? सत्याहत्तरच. अगदी बरोबर आणि परफेक्ट असं तिने उत्तर शोधलेलं आहे. Very good and congratulations Kartiki. बघा इयत्ता पहिलीच्या मुलीने अचूक उत्तर शोधलेलं आहे, तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
एक दोन सुंदर, एक बढिया, एकदम झकास.
आणि शिवराज कुठे आहे? शिवराज या बेटा. शिवराजनी पण सगळ्यात अगोदर उत्तर शोधलं होतं आणि कार्तिकीने दोघांनी मिळून अचूक उत्तर शोधलेलं आहे. Very good and well done. म्हणजे एक समीकरण आपण अनेक पद्धतीने सुद्धा सोडवू शकतो, है की नाही? व्हेरी गुड, दोघांचंही खूप खूप अभिनंदन. आणि winner of the game is
Kartiki and Shivraj.
Very good and keep it up बेटा, व्हेरी नाईस.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.